औरंगाबाद खंडपीठात काय प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगर या खंडपीठामध्ये आपण अपील यामुळे दाखल केली प्रकरण असं आहे की हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यामध्ये एक सार्वजनिक दसरा उत्सव साजरा केला जातो हा दसरा उत्सव जिल्हा परिषदच्या माल जिल्हा परिषद शाळेच्या मालकीच्या जागेवर जा गेल्या चाळीस वर्षापासून चा एक स्वयंघोषित उत्सव समिती तयार केल्या जाती आणि ती उत्सव समिती स्वतः कमिटी तयार करते आणि त्या कमिटीच्या माध्यमातून ते दसरा साजरा केला जातो म्हणून यावर्षी आमच्याकडं एक संस्था आहे आम्ही या संस्थेच्या नावावर आम्ही जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे मागणी केली की ही जागा आम्हाला उत्सवासाठी उत्सव सा दसरा उत्सव साजरा करण्यासाठी भाडे तत्वावर देण्यात यावं आम्ही अर्ज केला म्हणून याच्या अगोदर जे सा उत्सव साजरा करत होते त्यांची एक संस्था आहे त्यांनी संत नामजे सेवा संस्था यांनी सुद्धा एक अर्ज केला या अर्ज केल्यावर जिल्हा परिषदचे सी ओ माननीय अंजली रमेश यांनी दोघांनाही मान्यता दिली व दोघांनाही अर्धी अर्धी जागा अर्ध्या अर्ध्या जागेवर उत्सव साजरा करेल म्हणून मान्यता दिली ही मान्यता दिल्यावर त्याच दिवशी स्थानिक प्रस्थापित आमदार यांनी शिव मॅडमला सांगितलं की निकाल जे हे भानपूर मंदीचे आहेत त्यांची त्यांना जागा न देता की पूर्व दोन्ही दसरा साज साजरा करणाऱ्या समितीला देण्यात यावे म्हणून मान्य अंजली रमेश मॅडम यांनी आमची दिलेली मान्यता रद्द केली व एकाच म्हणजे पूर्वीच्याच संस्थेला मान्यता दिली म्हणून मी मान्य सी ओकडं अपील केलं आणि त्यांना म्हटलं की हेच लोक सगळे गुन्हेगारावरती आहेत ते लोक त्या संस्थेचे सभासद नाहीत आणि सगळे सगळ्यावर गुन्हे आहेत म्हणून त्यांची सुद्धा मागणी रद्द करावी मान, रद्द करू नये म्हणून आमदार तिथले हिंगोलीचे माजी आमदार नगरपालिकेचे चार नगराध्यक्ष वीस एक नगरसेवक चार जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य आणि प्रस्थापित पक्षाचे पदाधिकारी यांनी सीओ मॅडमवर बर्डन टाकलं की पूर्वीच्या जी संस्था आहे त्यांना जे दिलेली परवानगी ती रद्द करू नये मी कायद्यानुसार मॅडमला विनंती केली अर्ज केला आणि प्रेझेंटेशन दिलं की माझी संस्था इन्कम टॅक्स भरते जीएसटी भरते बाकी सगळ्या गोष्टी करते आमच्याकडे मनुष्यबळ पुरवठा आहे आणि त्या संस्थेकडं त्या पती पूर्वीची सं, संत नामदेव संस्था ही ना दोन हजार तीन ला रजिस्टर झालेली आहे त्यांची आजपर्यंत निवडणूक झाली नाही ती बोगस आहे या दृष्टीने मा मान्य शिवमॅडमनी स्थानिक सगळे पदा प्रशासनाचे डी ओ आणि शिक्षणाधिकारी यांना व्ही सी मार्फत सूचनात आले मीटिंग घेतली आणि त्यांनी सर्वांना सांगितलं की आपण चौकशीचा अहवाल सादर करावा हो, म्हणून आमच्यावर गुन्हे आहेत पहिले अगोदरच्या समितीवर गुन्हे आहेत म्हणून तेथील पोलीस अधीक्षक श्रीधर साहेब यांच्याकडे त्यांनी चौकशीचा अहवाल सादर केला आणि के त्या अहवालावरून आम्हाला दोघांच्याही मान्यतेला स्थगिती दिलेली आहे म्हणून हे पूर्वीचे लोक काहीतरी बनावट करतील म्हणून माझं सगळ्यांना असे सूचित करणं करतो की त्या जिल्हा परिषदच्या ग्राउंडवर कोणीही बनावट लेटरच्या आधारे पाळणेवाले जुल्लेवाले तीनशेवाले यांनी बनावट लेटरद्वारे तिथं साहित्य टाकू नये ते टाक टाकले तर ते जप्त करण्यात येतील आणि आमच्या संस्थेला कशा का, काय कायद्याप्रमाणे आमच्या संस्थेला मान्यता देण्यात यावी याचं कायट आणि सूट पिटिशन मी मुंबई खंडपीठ संभाजीनगर या ठिकाणी दाखल केलेलं आहे त्याकरिता मी या माध्यमातून सांगतो की आमची बेरोजगार सहकारी संस्था आहे आमच्या संस्थेमध्ये सगळे ग्रॅज्युएट प सदस्य आहेत त्यामुळे ही जागा आम्हाला देण्यात यावी अशी मी मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश यांना मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द नंबर